चला, सर्वांना माझा आवाज येतोय? सर्वांना माझा आवाज येतोय का? वेट, आज आपण घटनेचा सरनामा म्हणजेच घटनेची प्रास्ताविका बघणार आहे. घटनेची प्रास्ताविका. चला, सगळे रेडी आहेत? बघा, आपण घटनेचा सरनामा म्हणजेच घटनेची प्रास्ताविका किंवा प्रिअम्बल बघणार आहे. बघा, सरनामा नेमका काय आहे, सरनाम्यामध्ये काय काय मेन्शन केलेलं आहे, आयोग त्याच्यावरती प्रश्न कशा स्वरूपाचे विचारतो, या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत. ठीक आहे, चला गुड मॉर्निंग. चला गुड मॉर्निंग, सगळे आलेले आहेत. घटनेचा सरनामा किंवा घटनेची प्रिअम्बल किंवा घटनेची प्रास्ताविका हा टॉपिक आज आपण बघणार आहेत. बघा, ही माझ्याबद्दलची थोडक्यात इन्फॉर्मेशन आहे, माझा एक्सपिरियन्स असेल, आतापर्यंत कुठे कुठे शिकवलं, माझं स्वतःचं पॉलिटीचं एक पुस्तकही आहे आणि पॉलिटीच्या बाबतीत तुमच्या कोणत्याही शंका असतील आणि unacademy प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला लेक्चर बघण्यासाठी तुम्ही पी सुभाष हा माझा रेफरल कोड यूज करू शकता. चला, आता राज्यघटनेची प्रास्ताविका, घटनेचा सरनामा किंवा घटनेची प्रिअम्बल हा पण टॉपिक बघणार आहे आता. बघा, जर आता प्रास्ताविकेचा इतिहास पाहिला आपण, बघा आपली राज्यघटना जर बघितली तुम्ही, जी की 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी आपण स्वीकारली. 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी स्वीकारली. त्याच्यामध्ये काय काय होतं, एक प्रास्ताविका, एकूण 395 आर्टिकल्स आणि 8 परिशिष्ट. आणि मग प्रास्ताविका नेमका तिचा उगम कसा झाला? बघा, USA राज्यघटना अशी जगातली पहिली राज्यघटना आहे. USA राज्यघटना जगातली पहिली राज्यघटना आहे की जिला प्रास्ताविका जोडली गेली होती. आणि मग आपल्या राज्यघटनेला पण प्रास्ताविका जोडायची की नाही याच्यावरती खूप सारी चर्चा झाली आणि मग फायनली असं ठरलं की प्रास्ताविका जोडायची. आणि मग प्रास्ताविका नेमकी बनली कुठून, प्रास्ताविकेचा इतिहास काय आहे, प्रास्ताविकेचा इतिहास काय आहे? बघा, पंडित जवाहरलाल नेहरूंनी घटना समितीमध्ये एक उद्दिष्टांचा ठराव मांडला होता, ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशन. म्हणजे नेमके आपले घटनेचं स्वरूप कसं असेल, आपले मूल्य काय असतील, कोणत्या तत्वांवरती घटना आधारलेली असेल, असा एक उद्दिष्टांचा ठराव होता, जो की त्यांनी संविधान सभेमध्ये कधी मांडला होता? 13 डिसेंबर 1946. त्यांनी कधी मांडला होता? 13 डिसेंबर 1946.
मात्र लक्षात घ्या, त्याच दिवशी तो पास करून घेतला नाही. का? त्याचं कारण असं होतं आणि राजांची प्रतिनिधी याच्यामध्ये सामील झाले नव्हते, कारण घटना तर सर्वांसाठी बनत होती, मग सर्वांचा सहभाग असला पाहिजे. म्हणून वाट बघितली मुस्लिम लीग आणि संस्थानिकांच्या सदस्यांची, आणि फायनली वाट बघून ते काही सामील झाले नाहीत. फायनली 22 जानेवारी 1947 रोजी उद्दिष्टांचा ठराव पास झाला. उद्दिष्टांचा ठराव काय झाला? पास झाला. उद्दिष्टांचा ठराव पास झाला. ठीक आहे. आणि मग या उद्दिष्टांच्या ठरावाचंच एक्सटेन्शन म्हणजे विस्तारित रूप म्हणजे आपल्या राज्यघटनेची प्रास्ताविका. सर्वांच्या लक्षात येत आहे का? या उद्दिष्टांच्या ठरावाचं एक्सटेन्शन म्हणजेच विस्तारित रूप म्हणजेच आपल्या राज्यघटनेची प्रास्ताविका किंवा घटनेचा सरनामा. सर्वांच्या लक्षात येत आहे? जसं की आपण म्हणतो आपल्या 1935च्या कायद्याचं एक्सटेन्शन काय आहे? आपल्या देशाची राज्यघटना 1935च्या कायद्याचं एक्सटेन्शन आहे, विस्तारित रूप आहे. कारण जवळजवळ 75% जास्त भाग आपण कुठून घेतलेला आहे? 1935च्या कायद्यातनं. तसं घटनेचा सरनामा किंवा प्रास्ताविका कशाचं एक्सटेन्शन आहे? पंडित नेहरूंनी मांडलेल्या उद्दिष्टांच्या ठरावाचं, जो की कधी मांडला होता? 13 डिसेंबर 1946 आणि पास कधी झाला? 22 जानेवारी 1947. सर्वांच्या लक्षात आलेलं आहे का इथपर्यंत? बोला पटपट. इथपर्यंत सर्वांच्या लक्षात आलेलं आहे का? यस, चला रिप्लाय द्या पटपट. आता जर आपण बघितलं या प्रास्ताविकेच्या बाबतीत काही लोकांनी वक्तव्य केले, स्टेटमेंट दिलेत. जसं की नानी पालखीवाला यांनी काय म्हटलंय? घटनेचे ओळखपत्र किंवा घटनेचं I card किंवा घटनेची आयडेंटिटी. तर के.एम. मुन्शी यांनी काय म्हटलंय? आपल्या सार्वभौम लोकशाही गणराज्याचा होरोस्कोप किंवा घटनेची जन्मकुंडली असं म्हटलंय. के.एम. मुन्शी यांनी काय म्हटलेलं आहे? घटनेची जन्मकुंडली. आहेत का रे हे स्टेटमेंट बरोबर वाटतायत का त्यांच्या? तर येस, ठीक आहे. कारण प्रास्ताविकडे जसं जन्मकुंडली बघितल्यानंतर आपल्याला आयुष्य कळतं असं म्हणतात, तसं प्रास्ताविकेकडे बघितल्यानंतर घटनेचं स्वरूप कसं आहे हे आपल्याला बघायला मिळतं. ठीक आहे. तर पंडित ठाकूरदास भार्गव यांनी काय म्हटलंय? घटनेतला सर्वात मौल्यवान भाग, घटनेचा आत्मा, घटनेची चावी किंवा घटनेच्या मोजमापनाची किंवा मूल्यमापनाची फुटपट्टी.
सर्वांच्या लक्षात राहील का रे? सर्वांच्या लक्षात राहील का? कोणी कमेंट्स काय केलेत? याच्यावरती प्रश्न निघतात का? तर यस. याच्यावरती प्रश्न निघतात का? यस. आता आपण बघूयात प्रास्ताविकेचं महत्व काय आहे. बघा, प्रास्ताविका ज्या मूलभूत तत्वांवरती आधारलेली आहे, ज्या मूल्यांवरती आधारलेली आहे, त्यांचं दर्शन आपल्याला प्रास्ताविकेमध्ये होतं का रे? Yes, right. प्रास्ताविका भारतीय जनतेने स्वीकारलेले आदर्श प्रदर्शित करते. स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय, हे सगळं आपल्याला प्रास्ताविकेमध्ये बघायला मिळतं का? तर यस. आणि अजून एक बघा, प्रास्ताविकेची सुरुवात आम्ही भारताचे लोक आणि शेवट स्वतःप्रत अर्पित करून घेत आहोत. याच्यातून काय साध्य स्पष्ट होतं की प्रास्ताविका जी बोलत आहे ते भारतीय जनता बोलतीये, भारतीय जनता बोलतीये. आणि म्हणून एक लक्षात येतं की घटनेच्या अधिकाराचा भारतीय जनता आहे. लक्षात आलं सर्वांच्या? अधिकाराचा स्रोत काय आहे? भारतीय जनता. इथपर्यंत कोणाच्याही शंका नसतील. बर, आता उद्देशिका बघा नेमकी कशी आहे किंवा आपली उद्देशपत्रिका किंवा सरनामा नेमका काय आहे. सगळ्यांचा सरनामा पाठ असला पाहिजे. आम्ही भारताचे लोक म्हणजे आपण बोलतोय एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा. म्हणजे आपल्या गणराज्याचं वर्णन कसं केलंय? सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य. लक्षात येते का सर्वांच्या? घडवण्याचा आणि त्याच्या सर्व नागरिकांना बघा बर, सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय. न्याय कोणत्या प्रकारचा आहे? सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय. म्हणजे मला सांगा, प्रास्ताविकेमधला न्याय शब्द फक्त न्यायालयाचं न्यायदान इतका मर्यादित आहे का रे? नो. मग ब्रॉड आहे, सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय. तुम्हाला स्वातंत्र्य दिलंय, कशाचं दिलंय? विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना. समानता दिली आहे, कशाची? दर्जाची आणि संधीची समानता दिलेली आहे. निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकता आणि एकात्मता. सर्वांच्या लक्षात येते का? व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचं आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत व अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
म्हणजे संविधान ज्या दिवशी स्वीकारलं ती डेट प्रास्ताविकेमध्ये मेन्शन आहे, ती डेट प्रास्ताविकेमध्ये मेन्शन आहे. ठीक आहे. आता काही शब्दांचे आपण अर्थ बघूयात. सार्वभौम म्हणजे काय? कोणत्याही बाह्य राष्ट्राचं आपल्या देशावरती प्रभुत्व नसणं, म्हणजे कोणत्याही देशाचा आपल्यावरती बंधन नसतं, हस्तक्षेप नसणं. ठीक आहे. समाजवाद बघा, समाजवाद हे इकॉनॉमिकल पॉलिटिकल कन्सेप्ट आहे. म्हणजे अर्थव्यवस्था कशा स्वरूपाची आहे, ज्या अर्थव्यवस्थेमध्ये उत्पन्नाची साधनं पूर्णपणे सरकारच्या मालकीची नसतात किंवा खाजगी मालकीचीही नसतात, मिश्र अर्थव्यवस्था हा एक समाजवादाचाच प्रकार आहे, लोकशाही समाजवाद. मग ज्या अर्थव्यवस्थेमध्ये उत्पन्नाची साधनं पूर्णपणे सरकारच्या मालकीची असतात त्याला साम्यवादी समाजवाद म्हणायचं. आणि ज्या अर्थव्यवस्थेमध्ये दोघांचं सहअस्तित्व जाणवतं त्याला लोकशाही समाजवाद, जो की आपला आहे. ठीक आहे. धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष म्हणजे कोणताही आपला राष्ट्रीय धर्म नाही, कोणताही राज्य धर्म नाही, तसंच राज्यघटना कोणत्याही धर्माला मानत नाही किंवा विरोधही करत नाही, त्याला म्हणायचं धर्मनिरपेक्ष. आणि मग लोकशाही गणराज्य, गणराज्य म्हणजे काय? ज्या देशाचा प्रमुख, जसं की आपले राष्ट्रपती ब्रिटनमधला राजा, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या जनतेतून निवडला जातो, वंश परंपरेने नियुक्त केला जात नाही, त्याला गणराज्य असं म्हणायचं. ठीक आहे. आणि जिथे वंश परंपरेने निवडला जातो त्याला काय म्हणतात आपण? राजेशाही. काही शंका आहेत का? बोला पटपट. ठीक आहे. मग सामाजिक आर्थिक राजकीय न्याय, सामाजिक आणि आर्थिक तुम्हाला कुठून मिळतो? मार्गदर्शक तत्वांमधून. राजकीय न्याय कुठून मिळतो तुम्हाला? मूलभूत हक्कांमधून. तुम्हाला विचार अभिव्यक्ती स्वातंत्र्य कलम 19 मधून, विश्वास श्रद्धा उपासना कलम 25 मधून मिळतं, दर्जाची आणि संधीची समानता 38 मध्ये. ठीक आहे. आता राष्ट्राची एकता हा एक भौगोलिक कन्सेप्ट आहे, म्हणजे कोणतंही राज्य भारतातून फुटून जाऊ शकत नाही, कोणतंही राज्य भारतातून फुटून जाऊ शकत नाही. लक्षात आलं सर्वांच्या? तर एकात्मता काय कन्सेप्ट आहे की आम्ही सगळी भारतीय मनाने एक आहोत, म्हणजे एकात्मता हा एक भावनिक कन्सेप्ट आहे, तर एकता हा एक भौगोलिक कन्सेप्ट आहे.
सगळ्या शब्दांचे अर्थ कळालेले आहेत का? ज्या ज्या संकल्पना आहेत त्या सगळ्या सांगितलेल्या आहेत. ठीक आहे, चला आता प्रास्ताविका घटनेचा भाग आहे का, याच्यावरती खूप सारी डिबेट झाली. तर घटना समितीने काय सांगितलं माहिती आहे का? प्रास्ताविका घटनेचा भाग आहे. मात्र ज्यावेळेस बेरुबारी युनियन खटला झाला 1960, सुप्रीम कोर्टाने सांगितलं प्रास्ताविका घटनेचा भाग नाही. इम्पॉर्टंट, याच्यावरती आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, तर केशवानंद भारती खटला 1973 सांगितलं की नाही, प्रास्ताविका घटनेचा भाग आहे. तिथे एक प्रश्न पण उद्भवला की प्रास्ताविका घटनेचा भाग आहे तर मग त्याच्यामध्ये दुरुस्ती करता येईल का? तर सांगितलं यस, दुरुस्ती करता येईल, मात्र 368 मध्ये जाऊनच करावी लागेल. ठीक आहे, आणि ज्यावेळेस LIC खटला झाला 1995, सुप्रीम कोर्टाने सांगितलं प्रास्ताविका फक्त घटनेचा भागच नाही तर घटनेचा अविभाज्य भाग आहे. हे सगळे स्टेटमेंट व्हेरी इम्पॉर्टंट, आयोगाने खूप वेळा विचारलेले आहेत. प्रास्ताविका घटनेचा भाग आहे का? तर यस. घटना समितीने काय सांगितलं होतं? यस, प्रास्ताविका घटनेचा भाग आहे. बेरुबारी युनियन खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं? प्रास्ताविका घटनेचा भाग नाही. तर केशवानंद भारती खटल्यामध्ये सांगितलं पुन्हा आहे. आणि LIC खटल्यामध्ये सांगितलं प्रास्ताविका घटनेचा अविभाज्य भाग आहे. प्रास्ताविका घटनेचा अविभाज्य भाग आहे. लक्षात आलंय सर्वांच्या? येस, ठीक आहे. चला पटपट रिप्लाय करा सर्वांनी. सगळं काही समजतंय का व्यवस्थितरित्या तुम्हाला? आणि मग आता महत्वाचं प्रास्ताविकेबद्दलचं, प्रास्ताविका कायदे मंडळासाठी अधिकारांचा स्रोत नाही, तसंच तो त्यांच्यावरती बंधनही घालत नाही. लक्षात येते सर्वांच्या? म्हणजे कायदा करताना असं म्हणू शकत नाही की प्रास्ताविकेमध्ये असं लिहिलंय म्हणून आम्ही केला, नो. तसंच प्रास्ताविकेमध्ये असं केलंय म्हणून करता येणार नाही असं पण नाही. म्हणजे प्रास्ताविका कायदे मंडळासाठी अधिकारांचा स्रोत नाही, येतं लक्षात? तसंच त्यांच्यावर बंधनही घालत नाही. आणि प्रास्ताविका जनतेसाठी न्यायप्रविष्ट नाही, म्हणजे प्रास्ताविकेमधल्या काही तत्वांचा अंमल नाही केला तर आपल्याला न्यायालयात जाता येत नाही. आता बघा, आपण मगाशी एक मुद्दा बघितला, प्रास्ताविकेमध्ये बदल करता येतो का? तर यस, आर्टिकल 368 मध्ये जाऊन काय करावं लागेल? बदल करावा लागतो. आतापर्यंत अशी दुरुस्ती एकदाच केली, 42वी घटनादुरुस्ती 1976.
काय केलंय? समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे तीन शब्द नव्याने टाकण्यात आले. इथपर्यंत कोणाच्या शंका आहेत का? बोला पटपट. घटनेचा सरनामा हा पार्ट आपला संपलेला आहे. कोणाच्या काही शंका आहेत का? बोला पटपट. तुमच्या शंका असतील तर विचारा. फक्त एवढंच सांगेल, उद्यापासून रोज सकाळी 9 वाजता तुम्ही बरोबर हजर राहायचे सर्वांनी. ठीक आहे. आजच्या लेक्चरची लिंक तुम्ही सगळ्या तुमच्या मित्रांना पण शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोक याचा फायदा घेतील. पूर्णपणे लेक्चर फ्रीमध्ये आहेत, तुम्हाला त्याचा बेनिफिट होणारच आहे. लक्षात येतंय सर्वांच्या? चला बोला पटपट, काही काही शंका आहेत का? चला वेट, चला. प्रास्ताविकेचं महत्व कळालंय? प्रास्ताविकेबद्दल कोणी कोणी काय काय वक्तव्य केली हे कळालंय? ठीक आहे. ज्याच्यावरती आपल्याला प्रश्न निघतात त्या त्या सगळ्या गोष्टी बोला पटपट. काही शंका आहेत का? हा, ज्यांना आहेत त्यांना विचारू शकता. ठीक आहे. चला, ज्यांच्या शंका आहेत त्या विचारू शकतात. चला रिप्लाय पटपट. पूर्णपणे प्रास्ताविका तुमची पाठ असली पाहिजे, कारण आयोगाने सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचा सिक्वेन्स पण विचारलेला आहे. आयोगाने एकदा यांचा सिक्वेन्स पण विचारलेला आहे की प्रास्ताविकेमध्ये सुरुवातीला कोण येतं, शेवटी कोण येतं. ठीक आहे. प्रास्ताविका घटनेचा भाग आहे की नाही याच्यावरती पण आयोगाने कायम प्रश्न विचारलेले आहेत का? तर यस. घटना समितीने काय सांगितलं होतं की यस, प्रास्ताविका घटनेचा भाग आहे. बघा, आयोगाने अजून एक प्रश्न विचारलेला आहे की जगातली अशी पहिली राज्यघटना कोणती की ज्याला प्रास्ताविका जोडली गेली? यस. बघा, दळवी जयराम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे तीनच शब्द आतापर्यंत नव्याने जोडण्यात आलेले आहेत. 42वी घटनादुरुस्ती 1976. लक्षात आलं सर्वांच्या? 42वी घटनादुरुस्ती 1976. ठीक आहे. बघा, आपल्या प्रास्ताविकेची सुरुवात आम्ही भारताचे लोक, we the people of India, त्यातलं we the people हे आपण युएसएच्या राज्यघटनेमधून घेतलं आहे. लक्षात आलं का सर्वांच्या? ठीक आहे. काय सांगत होतो, प्रास्ताविका घटनेचा भाग आहे का? घटना समितीने सांगितलं यस, प्रास्ताविका घटनेचा भाग आहे. मात्र बेरुबारी युनियन खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं की प्रास्ताविका घटनेचा भाग नाही. आणि केशवानंद भारती खटला 73 प्रास्ताविका घटनेचा भाग आहे, त्याच्यामध्ये बदल करता येईल का? तर यस येईल, मात्र 368 मधलीच घटनादुरुस्ती करावी लागेल. 368 मधली घटनादुरुस्ती करावी लागेल. ठीक आहे. आणि LIC खटला 1995 प्रास्ताविका घटनेचा अविभाज्य भाग असल्याचं सांगण्यात आलं. प्रास्ताविका घटनेचा अविभाज्य भाग असल्याचं सांगण्यात आलं. जे लोक लेट जॉईन झालेले आहेत त्यांना मी सांगेल की उद्यापासून बरोबर तुम्ही 9 वाजता हजर राहायचं आहे. ठीक आहे. चलो, काही शंका आहेत का? बोला पटपट. प्रास्ताविका कायदेमंडळासाठी अधिकारांचा स्रोत नाही आणि त्याच्यावर बंधनही घालत नाही. ठीक आहे. तसंच प्रास्ताविका जनतेसाठी न्यायप्रविष्ट नाही, म्हणजे ती न्यायालयाकडून अंमलात आणण्याचा आग्रह धरला जाऊ शकत नाही. यस, ठीक आहे. चला, हा Vikram Rathod sir, PDF blur दिसत आहे. तुम्ही काय करा, वरती क्लिक करा आणि व्हिडिओच्या क्वालिटीमध्ये, हा व्हिडिओच्या क्वालिटीमध्ये 720 करा. ठीक आहे. चला, कोणाच्या काही शंका आहेत का? बोला पटपट. कोणाच्या काही शंका नसतील तर आपण इथे थांबूयात आज. उद्या बरोबर सकाळी 9 वाजता सर्वांनी हजर राहायचंय. ठीक आहे. चला, thank you.